नमस्कार, मी वर्षा. आज माझ्या आवडीचा पदार्थ बनवणार आहे, ते म्हणजे पुडाचे शेंगोळे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, आपण हे गव्हाचं पीठ घेणार आहोत. यामध्ये तुम्ही मिक्स पीठ देखील घेऊ शकता. इथे मी फक्त गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये आपण हळद पावडर टाकायची आहे, चवीनुसार मीठ आणि हे पीठ पाणी टाकून घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं टाकून पीठ मळून घ्यायचं. तर बघा, पीठ मळून तयार झालं आहे. आपण हे पीठ पाच ते दहा मिनिटं असंच झाकून ठेवणार आहोत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. आता या कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी इथे दोन चम्मच तेल घेतलं. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं, यामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे. हा ठेचून घेतलेला लसूण टाकायचा त्यामध्ये. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये अशा ठेचून घ्यायच्या आहेत. लसूण चांगला परतला, यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. पाव चमच हळद, लाल मिरची पावडर. गॅस कमी करायचा इथे. लाल मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. लगेचच पाणी टाकायचं आहे. वरून पुन्हा कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ. आता याला आपण झाकण लावून उकळी काढून घेणार आहोत. आता या पाण्याला उकळी येते तोवर आपण शेंगोळे बनवून घेऊ.
याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊ आपण. गोळे तयार करून झाले आहे. आपण याचे आता जशी पुरी लाटतो तशी लाटून घ्यायची. थोडंसं तेल लावायचं याला आणि पातळ चपातीसारखं हे लाटून घ्यायचं आहे. याला फक्त तेल लावायचं, कोरडं पीठ लावायचं नाही. जेवढं पातळ लाटता येईल आपल्याला तेवढं पातळ लाटायचं आहे आणि वरून तेल लावायचं. आणि बघा हे असं याला याचा म्हणजे रोल करायचा आहे आणि इथे बंद करायचं, म्हणजे हे असे शेंगोळे तयार होतात. आता आपण पुन्हा एक दाखवते लाटून. अगदी झटपट होतात आणि पोटभरीचे आहेत, छान लागतात. असं फिट्ट नाही हे रोल करायचा, हलक्या हाताने रोल करून असं हे बंद करून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण मी तयार करून घेते. तर बघा हे आपण संपूर्ण असे तयार करून घेतले आहे. पाण्याला सुद्धा उकळी आली असेल, बघा पाणी पण उकळलेलं आहे. आता आपण हे यामध्ये एक एक करून असे टाकायचे आहेत आणि सात ते आठ मिनिटासाठी आपण हे शिजवून घेणार आहोत फुल गॅसवरती. नंतर मध्यम आचेवरती दोन मिनिटं शिजवून घेऊ आपण हे. पुन्हा झाकण ठेवून देते आणि हे आता शिजवून घेते. तर बघा शेंगोळे तयार झाले आहेत. गॅस बंद करते. मस्त असे शिजले आहेत, खायला देखील छान लागतात. आता हे या डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही रस्सा देखील ठेवू शकता. मला असे आवडतात, थोडासा रस्सा आणि छान लागतात. आपले पुडाचे शेंगोळे तयार झाले आहेत. वरून अगदी थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे सजावटीसाठी. मस्त लिंबाची फोड आणि सोबत कांदा. तर आपले हे मस्त झणझणीत साधे सोपे आणि माझ्या आवडते पुडाचे शेंगोळे तयार झाले आहेत.